मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रकारचे नवीन व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळतील. आजचा दिनविशेष 1915 लाहोर कट. लाहोर, बनारस व मिरत या ठिकाणी सशस्त्र क्रांतिकारी उठाव झाला. 1972 सोव्हिएत संघाने मानवविरहित अंतराळयान लुना 20 हे चंद्रावर उतरवले. 1842 जॉर्ज ग्रीनॉ यांना शिवणाच्या मशीनचे पेटंट मिळाले. 1848 कार्ल मार्क्स आणि फ्रेडरिक एंजेल्स यांनी साम्यवादाचा जाहीरनामा the communist manifesto प्रकाशित केला. 1921 जॉर्जिया या देशाच्या लोकशाही प्रजासत्ताकाच्या संविधान सभेने देशाची पहिली राज्यघटना स्वीकारली. 1875 122 वर्ष आणि 164 दिवस जगलेली फ्रेंच महिला जीन काल्मेट यांचा जन्म. 1894 वैज्ञानिक डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर यांचा जन्म. 1995 स्टीव्ह फॉसेट हे अमेरिकन वैमानिक हे फुग्यातून पॅसिफिक महासागर एकट्याने उड्डाण करून ओलांडणारे पहिले व्यक्ती बनले. 1918 कॅरोलिना पॅराकिट या जातीच्या शेवटच्या पक्ष्याचे सिनसिनाटी प्राणीसंग्रहालयात बंदिवासात निधन झाले. ही प्रजाती नामशेष झाली. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.